नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपले सरकार, आपले सरकार सेवा केंद्रातुन मिळणारे विविध प्रमाणपत्रे दाखले. क्रमांक 1, सेवा प्रकार प्रतिज्ञा साक्षांकित करणे ॲफिडेव्हिट, फी 69, कालावधी 1 दिवस. क्रमांक 2, सेवा प्रकार वय अधिवास प्रमाणपत्र, फी 69 रुपये, कालावधी 15 दिवस. क्रमांक 3, सेवा प्रकार वय राष्ट्रीयत्वाचे प्रमाणपत्र, फी 69, कालावधी 15 दिवस. क्रमांक 4, सेवा प्रकार सेंट्रल फास्ट प्रमाणपत्र, फी 129 रुपये, कालावधी 45 दिवस. क्रमांक 5, सेवा प्रकार उत्पन्न दाखला, फी 69, कालावधी 15 दिवस. क्रमांक 6, सेवा प्रकार उत्पन्न दाखला 3 वर्ष, फी 69, कालावधी 15 दिवस. क्रमांक 7, सेवा प्रकार वंशवाढीचे प्रमाणपत्र, फी 69, कालावधी 1 दिवस. क्रमांक 8, सेवा प्रकार जातीचा दाखला OBC, fee 129, कालावधी 45 दिवस. क्रमांक 9, सेवा प्रकार जातीचा दाखला ST, fee 129, कालावधी 45 दिवस. क्रमांक 10, सेवा प्रकार जातीचा दाखला SC, fee 129, कालावधी 45 दिवस. क्रमांक 11, सेवा प्रकार जातीचा दाखला NT VJ, fee 129, कालावधी 45 दिवस. क्रमांक 13, क्रमांक 12, सेवा प्रकार जातीचा दाखला SBC, fee 129, कालावधी 45 दिवस. क्रमांक 13, सेवा प्रकार नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, फी 129, कालावधी 21 दिवस. क्रमांक 14, सेवा प्रकार ज्येष्ठ नागरिक कार्ड, फी 69, कालावधी 15 दिवस. क्रमांक 15, सेवा प्रकार जन्म नोंद दाखला, फी 69, कालावधी 15 दिवस. क्रमांक 16, सेवा प्रकार मृत्यू नोंद आदेश दाखला, फी 69, कालावधी 15 दिवस. क्रमांक 17, सेवा प्रकार EWS प्रमाणपत्र, फी 69, कालावधी 21 दिवस. क्रमांक 18, सेवा प्रकार डोंगरी प्रमाणपत्र, फी 69, कालावधी 15 दिवस. क्रमांक 19, सेवा प्रकार शेतकरी प्रमाणपत्र, फी 69, कालावधी 15 दिवस. क्रमांक 20, सेवा प्रकार महिला महिला 30% आरक्षण प्रमाणपत्र, फी 69, कालावधी 15 दिवस. क्रमांक 21, सेवा प्रकार नवीन कौटुंबिक शिधापत्रिका, फी 69, कालावधी 15 दिवस. क्रमांक 22, सेवा प्रकार दुय्यम कौटुंबिक शिधापत्रिका, फी 69, कालावधी 15 दिवस. क्रमांक 23, सेवा प्रकार सातबारा उतारा, फी 69, कालावधी तात्काळ. क्रमांक 24, सेवा प्रकार 8 अ खाते उतारा, फी 69, कालावधी तात्काळ. क्रमांक 25, सेवा प्रकार मराठा जात प्रमाणपत्र, फी 123, कालावधी 45 दिवस. क्रमांक 26, सेवा प्रकार संजय गांधी व श्रावणबाळ योजना, फी 69, कालावधी 21 दिवस. 1. सर्व कागदपत्रे शक्यतो सर्व मूळ प्रतीत आणावीत, जेणेकरून स्कॅनिंगमध्ये कागदपत्रे स्पष्ट दिसतील. 2. अर्जाची प्रक्रिया ऑनलाईन असल्यामुळे जोपर्यंत अर्ज डेस्क 123 मंजूर होऊन संबंधित अधिकारी यांचा डिजिटल हस्ताक्षर होत नाही, तोपर्यंत दाखला मिळणार नाही. 3. अर्जदाराने दाखला सर्टिफिकेट अर्जंट तात्काळ मागू नये. 4. दलाल किंवा एजंट क्षमस्व. 5. कागदपत्रे स्कॅनिंगची वेगळी फी लागेल. धन्यवाद.